स्त्रियांच्या मनातलं ऐकू आलं तर किती मज्जा, हो ना? आणि सगळ्याच प्रश्नांची आपोआपच उत्तरं, असंच ना? असाच आशय असलेला मराठी चित्रपट काही वर्षांपूर्वी येऊन गेला. अर्थातच त्याचं नाव होतं अग्गबाई अरेच्चा. मात्र आता अहमदनगर शहरातील नरेंद्र फिरोदिया यांनी नव्यानं चित्रपटसृष्टीत पदार्पण करत त्यांची निर्मिती असलेला अग्गबाई अरेच्चा 2 हा चित्रपट येत्या 22 मे रोजी महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाविषयी पत्रकार परिषदेचं आयोजन अहमदनगर येथे करण्यात आलं होतं. यावेळी चित्रपटाचे दिग्दर्शक केदार शिंदे तसेच प्रमुख नटी असलेल्या सोनाली कुलकर्णी हिनंही या पत्रकार परिषदेला हजेरी लावली. हा विनोदात्मक चित्रपट असून महिलांचा आदर करायला शिकवणारा असल्याचं अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिनं सांगितलं.
मला स्वतःला अतिशय आवडलेला अगबाई अरेच्चा 2 नावाचा सिनेमा त्या दिवशी रिलीज होतोय. सिनेमाची कथासुद्धा इतकी कल्पक आहे की तुम्हाला सगळ्यांना माझा रोल बघताना खूप आनंद होईल की इतकी निखळ आनंद देणारी गोष्ट आणि त्यातलं माझं कॅरेक्टर जे अनेक वेळेला तुमच्या चेहऱ्यावर हसू फुलवेल असं मला करायला मिळालेलं आहे. प्रत्येक सिनेमाच्या बाबतीत अशा सुंदर आठवणी आपल्याबरोबर नसतात, पण अगबाई अरेच्चा 2च्या निर्मितीचा सगळा जो प्रवास होता तो माझ्यासाठी फार छान होता. तर माझी स्वतःची, माझ्या दिग्दर्शकाची, माझ्या अख्ख्या टीमची हीच इच्छा आहे की तुमच्या नगरचे जे आमचे प्रोड्युसर आहेत नरेंद्र फिरोदिया यांची पहिली निर्मिती आहे या सिनेमात. अनुष्का मोशन पिक्चर्सद्वारे ते या क्षेत्रात पदार्पण करतायत. त्या आमच्या सिनेमाला तुमच्या खूप शुभेच्छा, तुमचे आशीर्वाद मिळू देत आणि अर्थातच त्याच्या पाठोपाठ यशही.
अगबाई अरेच्चा ही लोकांना म्हणजे त्या पुरुषाला बायकांच्या मनातलं ऐकू आलं होतं आणि याच्यामध्ये एका बाईवर ही कथा आहे, पण नक्कीच तिला काही पुरुषांच्या मनातलं ऐकू येईल का याचे सगळे तर्क तुम्ही करत बसायचं आहे. आणि आम्ही फिल्म चांगली करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे तुमची उत्सुकता पण तेवढीच ताणली गेली पाहिजे की काय एक्झॅक्टली फिल्ममध्ये, त्यावेळेस तुम्ही थिएटरमध्ये या. एक मात्र खरं की खूप काही छान देण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि बाईचा मान कसा राखावा, काळजी कशी घ्यावी, तिचा आदर कसा करावा हे शिकावू नाही, पण मला असं वाटतं की या सगळ्या फिल्ममध्ये तुम्हाला ती गोष्ट नक्कीच जाणवेल की असंही बायकांचं मन असतं. च्या 2मध्ये 5 गाणी आहेत. निषाद नावाचा एक संगीतकार आहे नवीन, 20 वर्षाचा मुलगा आहे तो, पण तो AR रेहमानकडे शिकून आला आहे. सो त्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येईलच की तो उत्तम संगीतकार आहे.
या सिनेमामध्ये एक गाण्यासाठी मी सिद्ध्याला सांगितलं की सिद्ध्या तू करशील का, तर सिद्ध्या एका क्षणात तयार झाला, कारण अगबाई अरेच्चा सिद्ध्याची आयुष्यातली पहिली फिल्म होती आणि आज आनंद आहे की ती फिल्म त्याच्यात तो त्या गर्दीतला एक होता आणि आज अख्खी गर्दी त्याच्या मागे नाचते आणि तो पुढे नाचतोय, अशी अगबाई अरेच्चा 2 आहे.
धमाल, विनोद आणि भरपूर टाइमपास तसेच नात्यांबरोबर प्रेमाचा संदेशही या चित्रपटामधून मिळणार हे नक्की.